पोलीस भरतीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. Police Bharti Document List दोन हजार चोवीस ते पंचवीस. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी आवश्यक कागदपत्रांची यादी खालीलप्रमाणे आहे. उमेदवारांनी भरती प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच ही कागदपत्रे तयार ठेवावीत, जेणेकरून धावपळ होणार नाही. सूचना: खालीलपैकी सर्वच कागदपत्रे प्रत्येकाला लागतील असे नाही. कागदपत्रे ही उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आणि प्रवर्गा कॅटेगरीनुसार लागतात. शैक्षणिक आणि सामान्य आवश्यक कागदपत्रे: दहावी पास मार्कशीट व बोर्ड सर्टिफिकेट, बारावी पास मार्कशीट व बोर्ड सर्टिफिकेट, पदवीधर असल्यास प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष गुणपत्रक असल्यास, मुक्त विद्यापीठाच्या पदवीचे गुणपत्रक असल्यास, पदवीतीर्ण पदवी असल्यास त्याचे गुणपत्रक असल्यास, I T I diploma marksheet असल्यास, शाळा सोडल्याचा दाखला टी सी, शाळा शिकत असल्यास बोनाफाईड सर्टिफिकेट, वयाचा दाखला, एज प्रूफ, रहिवास, ओळख आणि आरक्षणासंबंधी कागदपत्रे, जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट राखीव प्रवर्गासाठी, अधिवास प्रमाणपत्र, domicile certificate, non creamy layer certificate, non creamy layer certificate मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी आवश्यक असल्यास, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांसाठी आवश्यक असल्यास, खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरिता तीस टक्के आरक्षणाच्या सवलतीसाठी प्रमाणपत्र आवश्यक असल्यास, Aadhaar card, PAN card, driving licence ओळखपत्रांसाठी विशेष आरक्षणासंबंधी कागदपत्रे, स्पेशल रिझर्वेशन डॉक्युमेंट्स, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र असल्यास, भूकंपग्रस्त प्रमाणपत्र असल्यास, विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र, स्पोर्ट्स सर्टिफिकेट असल्यास, वडील पोलीस असल्यास त्याचे प्रमाणपत्र असल्यास, होमगार्ड प्रमाणपत्र असल्यास, माजी सैनिक उमेदवाराचे डिस्चार्ज कार्ड ओळखपत्र असल्यास, माजी सैनिक उमेदवाराचे आर्मी एज्युकेशन असल्यास. निवड झाल्यावर लागणारे कागदपत्र: चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, कॅरेक्टर व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट निवड झाल्यावर लागेल. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. वरील सर्व कागदपत्रांची ओरिजिनल प्रत, ओरिजिनल आणि झेरॉक्स प्रतीचा संच, सेट ऑफ फोटोकॉपीज सोबत ठेवावा. नाव सारखे असणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्रांवर तुमचे नाव आणि वडिलांचे, पतीचे नाव सारखे सेम असले पाहिजे. जर कोणत्याही डॉक्युमेंटमध्ये नावामध्ये बदल असेल तर तो त्वरित दुरुस्त करून घ्या. जर तुमचे कोणतेही डॉक्युमेंट्स हरवले किंवा खराब झाले असतील तर नवीन काढून घ्या. मी तुम्हाला यापैकी कोणत्याही विशिष्ट कागदपत्राबद्दल अधिक माहिती देऊ शकेन, जसे की ते कुठून आणि कसे काढायचे.